जर मी तुम्हाला सांगितलं की यमुना नदी विषारी करणारा कालिया तुमच्या मेंदूतच राहतो आणि कृष्ण म्हणजे तुमचा रॅशनल ब्रेन आहे, तर कालिया म्हणजे तुमचे अनकंट्रोलेबल इमोशन्स आणि कृष्ण म्हणजे तुमचा प्रीफ्रंटल कॉर्टेक्स, जो त्या इमोशन्सवर कंट्रोल ठेवतो. आज आपण समजून घेणार आहोत कृष्णाने कालियाला का मारलं नाही आणि त्या कथेत आपल्या मनाचं कोणतं रहस्य लपलेलं आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण कदाचित तुम्हालाच तुमच्या कालियावर नाचायचं आहे. वृंदावन, यमुना नदी आणि कालिया नावाचा विषारी सर्प. तो सर्प फक्त नदीतच नव्हता, तो लोकांच्या मनात भीती बनून राहिला होता. गायी मरत होत्या, लोक घाबरत होते आणि नंतर एक दिवस कृष्ण त्या नदीत उडी मारतो. कालिया त्याला वेढतो, विष फुंकतो, पण कृष्ण घाबरत नाही. तो सापाच्या फण्यावर चढतो आणि नाचायला लागतो. इथेच खरी गोष्ट सुरू होते. कालिया हा आपल्या मेंदूचा रेप्टायलियन ब्रेन दर्शवतो. रेप्टायलियन ब्रेन काय करतो? तर हा फिअर, सर्व्हायव्हल इन्स्टिंक्ट, अँगर आणि ॲग्रेशनला वाढावा देतो. जेव्हा आपण घाबरतो, जेव्हा आपल्यात राग उसळतो, तेव्हा आपल्या मेंदूतील प्रिमिटिव्ह भाग ॲक्टिवेट होतो आणि तोच कालिया आहे. आपण काय करतो? फिअर आला की फाईट किंवा फ्लाईट मोडमध्ये जातो. पण कृष्ण काय करतो? तो फाईट करत नाही, तो त्या भीतीवर नाचतो. सायकोलॉजीमध्ये यालाच म्हणतात इमोशनल रेग्युलेशन आणि कॉग्निटिव्ह कंट्रोल. जेव्हा आपण मेडिटेशन करतो तेव्हा प्रीफ्रंटल कॉर्टेक्स ॲक्टिवेट होतो. प्रीफ्रंटल कॉर्टेक्स म्हणजे नक्की काय? तर हा area decision making, self control आणि लॉजिक यासाठी वापरला जातो. जेव्हा मेंदूचा हा भाग स्ट्रॉंग होतो तेव्हा Amygdala म्हणजेच फिअर सेंटर शांत होतो. कृष्ण हा कॉन्शियस अवेअरनेस दाखवतो, तर कालिया हा अनकंट्रोल्ड इमोशन्स. आणि विषाने दूषित झालेली नदी हा मेंदू दर्शवते. यमुना विषारी झाली आणि आपलं सबकॉन्शियस माइंड निगेटिव्ह थॉट्सने भरलेलं. कृष्ण पाण्यात उडी मारतो म्हणजेच आपण स्वतःच्या अंधारात शिरतो. तो कालियावर नाचतो म्हणजेच आपण आपल्या भीतीवर मास्टरी मिळवायला हवी. कृष्ण कालियाला मारत नाही, कारण इमोशन्स मारायच्या नसतात, त्यांना बॅलन्स करायचं असतं. जर कृष्णाने कालियाला मारलं असतं तर मॅसेज भीती संपवा असा चुकीचा गेला असता. पण नाच करून तो म्हणतो भीतीला कंट्रोल करा, कारण फिअर डिस्ट्रॉय करायचा नाही, फिअर मॅनेज करायचा असतो. जेव्हा आपल्याला राग येतो तो कालिया असतो. जेव्हा इन्सेक्युरिटी वाटते तेव्हा तो कालिया असतो. तुम्ही फाईट करू नका, ऑब्झर्व करा, श्वास कंट्रोल करा आणि पॉज घ्या. तेव्हा तुम्ही तुमच्या कालियावर नाचायला शिकाल आणि तेव्हाच तुमचं जीवन बदलेल. कृष्णाने कालियाला मारलं नाही, कारण तो शत्रू नव्हता. तो आपल्या मेंदूचा एक भाग होता. आणि शहाणपण म्हणजे अंधार संपवणं नसतं, तर अंधारावर प्रकाश टाकणं असतं. कृष्णाने कालियाला मारलं नाही, कारण कालिया म्हणजे आपला मेंदू, शत्रू नाही. तो आपला अनकंट्रोलेबल इमोशन आहे. राग इमोशन्स नष्ट करत नाहीत, त्यांना मास्टर करतात. जेव्हा तुमचा कृष्ण म्हणजेच तुमचा रॅशनल ब्रेन जागा होतो, तेव्हा कालिया तुमच्यावर राज्य करत नाही, तर तुम्ही त्याच्यावर नाचायला शिकता.